घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा, निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News. माहेरहून दहा लाख रुपये आणण्याच्या मागणीसह मुलगी झाल्याच्या रागातून विवाहितेचा शारीरिक व मानसिक छळ केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी विवाहितेने पती, सासू, सासरा, दीर आणि चार नंदा यांच्या विरोधात मिरजेत महात्मा गांधी चौक पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यानुसार आठ जणांवर गुन्हा दाखल आहे. सलमा तौफिक मुल्ला, वय वर्ष पस्तीस, राहणार स्टेट बँकेजवळ शिरोळ यांनी फिर्याद दिली आहे. पीडिता सलमा यांच्या मिरजेतील सुंदरनगर भागात राहणाऱ्या तौफिक मिरासाहेब मुल्ला यांच्याशी दोन हजार सोळा साली विवाह झाला होता. विवाहाचा संपूर्ण खर्च पीडितेच्या वडिलांनी केला होता. लग्नात तेरा तोळे सोनेही घातले होते. काही दिवसांनी पीडितेची सासू दिलशाद मुल्ला हिने किरकोळ घरगुती कारणातून त्यांना त्रास द्यायला सुरुवात केली. ननंद रेश्मा मिरासाब मुल्ला राहणार इचलकरंजी, अफसाना आसिफ जमादार राहणार कोल्हापूर, आयशा रिजवान मुतवल्ली राहणार मिरज आणि आफरीन सनी शेख राहणार शिरोळ यांनी या प्रकरणी मदत केली. सासरा मिरासाहेब मुल्ला राहणार मळणगाव, सासू दिलशाद आणि दीर इम्रान यांनीही मानसिक त्रास दिला. विवाहितेला मुलगी झाल्यावर पती तौफिकसह सासरची सर्वच मंडळी नाराज झाली. बाळंतपणाचा खर्च तसेच कारसाठी माहेरून पैसे आणण्यासाठी तिच्या मागे तगादा लावण्यात आला. तसेच पुन्हा एकदा रिटेक तसेच पुन्हा मुलगी जन्माला आली. त्यानंतर सासरच्या मंडळींनी पतीचे दुसरे लग्न करून देण्याची धमकी दिली. माहेरहून दहा लाख रुपये आणण्याचा तगादा लावून मानसिक आणि शारीरिक छळ करण्यात आल्याचे फिर्यादीत म्हटले. या प्रकरणी महात्मा गांधी चौक पोलिसात पती, सासू, सासरा, दीर आणि चार नंदाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. Bureau report, seven star news.